जगदगुरु श्री स्वामी नरेंद्रचार्यजी महाराज संप्रदाय दक्षिण रायगड जिल्हा आयोजित महिला मेळावा उत्साहात संपन्न. जगदगुरु श्री स्वामी नरेंद्रचार्यजी महाराज स्वरूप संप्रदाय दक्षिण रायगड आयोजित महिला मेळावा मंगेशी कार्यालय इंदापूर या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी दक्षिण रायगड जिल्ह्यातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इंदापूरमधून ढोल ताशांच्या गजरात माऊलींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक यावेळी काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल ताशाच्या गजरात नृत्य करत, लेझिमचा ताल धरत अनेक कलशधारी महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीने मंगेशी कार्यालयात आगमन झाल्यानंतर माऊलींच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून माऊलींच्या नामगजराने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंगेशी कार्यालयात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी केले होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील अनेक महिलांनी सहभाग घेऊन विविध नृत्याचे सादरीकरण केले. सदर कार्यक्रम प्रसंगी अखिल भारतीय महिला सेना सेक्रेटरी वृंदा जोशी, मुख्य सहपीठ प्रमुख गणेश मोरे, प्रवचनकार वंदना पगारे, प्रवचनकार मुख्य पीठ महिला निरीक्षक सीमा पाटील आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अखिल भारतीय महिला सेना सेक्रेटरी वृंदा जोशी यांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन व्याख्यान भक्तगणांना ऐकायला मिळाले. प्रवचनकार प्राध्यापक श्रीमती मयेकर, गणेश मोरे यांचे मोलाचे मार्गदर्शन सर्व उपस्थित महिला भगिनींना लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दक्षिण रायगड जिल्हा महिला अध्यक्षा अंजली जगताप यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा जनगणना प्रमुख कोमल भोसले यांनी केले. या महिला मेळाव्यासाठी जिल्हा निरीक्षक वसंत राऊत, जिल्हा अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, जिल्हा युवा अध्यक्ष भरत थिटे, जिल्हा संग्राम सेना कर्नल चंद्रकांत लोणशीकर, सर्व तालुका अध्यक्ष व सर्व जिल्हा पदाधिकारी व तालुक्यातील सर्व महिला तालुका अध्यक्षांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचा समारोप सांगता आरतीने करण्यात आली. जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज यांच्या कृपाशीर्वादाने व मोठ्या उत्साहाने आनंदमय वातावरणामध्ये महिला मेळावा संपन्न झाला.